ही आहे भारतातील पहिली सेव्हन स्टार बस.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी.
होय, झिंग बस मॅक्सने आज मी अहिल्यानगरहून निघालोय नागपूरसाठी. सर्व सुविधायुक्त या बसने तुमचा प्रवास होईल सुखकर व आरामदायी. या बसचे वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला या बसमध्ये safety features, charging point, clean blanket, पाच कोर्स मील आणि चविष्ट जेवण सगळं काही मिळेल. या प्रवासामध्ये तुमच्यासोबत हेल्पफुली क्रू मेंबर सुद्धा असणार आहे. बस क्लीन आणि हायजीन असून प्रशस्त आहे. Automatic speed limit, driver monitor system आणि रिअल टाइम ट्रॅकिंगमुळे तुमचा प्रवास होईल आनंददायी व सुरक्षित. तर वाट कसली पाहताय? अहिल्यानगर ते नागपूर किंवा नागपूर ते पुणेसाठी आजच झिंग बस ॲप डाउनलोड करा आणि तुमचा प्रवास करा सुखदायी.